रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या. वारी पंढरीची हे आपलं वारीनिमित्त चालू असलेलं पुष्प, ही चिंतन मालिका. वारी पंढरीचीवर आपण दोन भाग चिंतन केलं. आजचा हा तिसरा भाग. आणि मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना जो अभंग आपण सेवेकरता चिंतनाकरता निवडला तो अभंग माऊली ज्ञानोबारायांचा अभंग आहे. त्या अभंगावरच आपण चिंतन आपलं आजचंही कंटिन्यू करूयात. प्रथेप्रमाणे आपल्या अभंग सांगतो. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी. पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले. जागृती स्वप्ने सुषुप्ती नाठवे, पाहता रूप आनंद साठवे, पाहता रूप आनंद साठवे, पाहता रूप आनंद साठवे. पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले. बाप रखुमादेवीवर सगुण निर्गुण, बाप रखुमादेवीवर सगुण निर्गुण, रूप विटेवरी दाविली खुन, रूप विटेवरी दाविली खुन, रूप विटेवरी दाविली खुन. पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले. असा चार चरणाचा माऊली ज्ञानोबारायांचा आवड व्यक्त करणारा, जीवाची आवड व्यक्त करणारा असा अभंग आहे. या अभंगावर चिंतन करताना मागच्या भागामध्ये आपण जीवीची आवडी गुढी पंढरपूरला नेईन गुढी यावर चिंतन केलं आणि पांडुरंगी मन रंगले यावर सुद्धा चिंतन केलं. गोविंदाचे गुणी वेधले यावर सुद्धा चिंतन चालू केलं होतं. बऱ्यापैकी चिंतन केलं. आता गोविंदाचे गुणी वेधले म्हणजे काय? मी उदाहरण देऊन गेलो मागच्या भागामध्ये.
साधारण गुणानं भाळून आपण जर एखाद्यावर प्रेम करतो, एखाद्यावर मन लावतो, एखाद्याकडे आकर्षित होतो, तर या सर्व गुण संपन्न असलेल्या पांडुरंग परमात्म्याकडे आकर्षित का होणार नाही? हे बघा, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. गोविंदाच्या गुणांनी मला वेधून घेतलं. काय आहे गोविंदाचे गुण? गोविंदाचे गुण काय आहे सांगा ना. अहो, गोविंदाचे गुण सर्वच दृष्टीनं बघतात, रूपही चांगलं, स्वरूपही चांगलं, त्याचं कर्तृत्वही चांगलं, त्याचे गुण जर बघायला गेले तरी चांगले. थोडक्यात जर वर्णन करायचं झालं तर त्याचं रूप असं आहे महाराज. माऊलीच म्हणतात ना, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा. असं रूप आहे, म्हणून त्याच्या या रूपाच्या गुणानं सुद्धा मी वेधल्या गेलो. <clears throat> आणखी प्रमाण सांगू का? <clears throat> पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखिला डोळा बाई याऊ, विठो देखिला डोळा बाई याऊ. पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा आहे ना, किती प्रमाणात सांगू? राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. हो, असं हे सुंदर ध्यान आहे. कित्येक अभंगावर आपण बघतो ना, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. कसं ध्यान आहे? सुंदर आहे. रूप कसं आहे का लोचनानी पाहिल्याबरोबर सुख होते महाराज. म्हणून तर आवडते ना मला ते. आवडे हे रूप गोजिरे सगुण. रूप आहे कसं? गोजीर आहे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. म्हणजे रूप हे वेधून घेते महाराज. भगवंताचं सौंदर्य आम्हाला वेधून घेते. महाराज एका अभंगामध्ये असं म्हणतात, वेधले वो मन तयाची ये गुणी, वेधले हो मन तयाची ये गुणी. आमचं मन वेधून घेतलं.
<clears throat> कशाने वेधलं? रूपाने तर वेधलंच वेधलं, पण गुणानेही वेधलं हो. वेधले मन तयाची ये गुणी, क्षणभर विसंबे विठ्ठल रुक्मिणी, क्षणभर न विसंबे. काय सांगावं महाराज, क्षणभर सुद्धा त्याच्या रूपापासून त्याच्या गुणापासून आम्हाला बाजूला जाताच येत नाही. अहो जाताच येणार नाही ना, कारण तसं रूपही आहे, तसे गुणही आहेत. काय काय गुण आहे त्या भगवंताकडे हो? चतुर्थ आहेच, आपण म्हणतो ना काका आरतीमध्ये, <clears throat> चतुरातू शिरोमणी, हय चतुरातू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. चतुर आहे, चतुराता चतुरच नाही महाराज, देव चतुर चतुर, देव चतुर चतुर, चतुरच आहे की नुसतं नाही, चतुरांचा शिरोमणी आहे. <laughs> चतुरातू शिरोमणी गुण लावण्याची खाणी, गुण लावण्याची खाणी आहे ज्याच्याकडे. आणि मग जसं मी सांगितलं, थोडं सौंदर्य बघून आम्ही भुलतो, इथे तर लावण्याची खाणीच्या खाणी ज्याच्या ठिकाणी आहे महाराज. जयाचं मुख पाहता कोटी सूर्य चंद्र त्या ठिकाणी फिके पडतील, असं ज्याचं रूप आहे महाराज. <clears throat> असा भगवंत. आणि मग तो वेधून घेणार नाही तर काय? म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, <clears throat> पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणी वेधले. याला म्हणायचं गुणानी वेधन. <clears throat> आता असं आहे, याच्या गुणाने वेधून जाणं, याच्याकडे आकृष्ट होणं, या देवाकडे आकर्षित होणं, त्याचा लळा लागणं, त्याच्यावरती प्रेम जडणं, त्याच्यावरती माया बसणं, या सर्व गोष्टीमुळे झालं असं का माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मी रंगूनच गेलो. पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाची गुणी वेधले, गोविंदाची गुणी वेधले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. वेधून घेतले यांनी, आमचं मन यांनी वेधून घेतलं महाराज.
आणि आता एकदा यांनी मन वेधून घेतलं ना, आता मात्र हे मन इकडे तिकडे भटकणारच नाही. आम्हाला खात्री आहे त्याची. म्हणून तर मी म्हणतो, माझ्या मनाला एकच गोष्ट आवडते हो, दुसरं काही आवडतच नाही. तेच माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. बरं महाराज, ठीक आहे, व्यवहारामध्ये सुद्धा आमचं मन वेधून घेणाऱ्या बऱ्याच गोष्टी असतात. एखादा राजकारणी आम्हाला एवढा आवडतो, एवढा आवडतो, एवढा आवडतो का याच्याशिवाय राज्यच चालणार नाही असं वाटते. खूप मनापासून आवडतो तो, तोच निवडून यावा, तोच निवडून यावा, तोच राज्यकर्ता बनावा असं वाटते ना बऱ्याचदा. हो, तोच आमदार बनावा, कोणीतरी तोच मुख्यमंत्री बनावा, कोणीतरी तोच पंतप्रधान बनावा असं मनातून वाटते. पण हे टिकून राहते का? पहिली 5 वर्ष चांगलं काम केलं म्हणे बाबा, आपण निवडून दिलो आणि चांगलं केलं म्हणून दुसऱ्यांना निवडून दिलो, पण आता नाही का हो? <laughs> कारण ती 10 वर्ष त्याच्या कामाची आम्हाला आवडली, आता मात्र त्याच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत नाही. म्हणून आता जरी मन वेधून घेतलं, आता जरी त्यांनी मतासाठी आम्हाला आकर्षित करून घेतलं, तरी इथून पुढे आकर्षित करेलच असं सांगता येत नाही, कारण तो गुण त्याच्या ठाई राहीलच असं नाही ना. पण भगवंताचं तसं नाही ना हो. भगवंत सर्व गुण संपन्न आहे. किती गुण आहे भगवंताच्या ठिकाणी? माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर सांगितलं, आपल्याला कल्पना आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, ऐका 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 यश श्री औदार्य, ऐका यश श्री औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथ. ऐका ऐका ऐका, काय ऐका? किती गुण आहे त्याच्या ठिकाणी, भगवंताच्या ठिकाणी. ऐका, यश, यश भगवंताच्या ठिकाणी आहे, श्री भगवंताच्या ठिकाणी आहे. ऐका यश श्री औदार्य, औदार्य आहे महाराज त्याच्या ठिकाणी. ज्ञान, ज्ञान स्वरूपच आहे तो. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य, वैराग्य किती आहे? तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी, असं वैराग्य आहे महाराज, काय सांगायचं. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य. ऐश्वर्य तर लक्ष्मीचा पती आहे ना, आता काय विचारता ऐश्वर्य काय म्हणून? अहो, ज्याची बायको लक्ष्मी आहे त्याचं ऐश्वर्य काय वर्णन करता येईल का?
ऐका यशस्वी अवतार ज्ञान वैराग्य ऐश्वर हे सहाई गुण जे गुणवर्य वसती जेथ, जिथे हे सहा गुण आहे ऐसा तो भगवंतू, तो भगवान आहे. कमीत कमी हे सहा गुण असले म्हणजे भगवान होत असतो. आता कोणी भगवान विरुद्ध लावायची, देवाचा अवतार आहे म्हणायचं आणि चेहरे चपाटे जमवायचं, असं चालणार नाही महाराज. हे सहा गुण कमीत कमी असावे. आणि भगवंताकडे तर गुणच गुण आहे. गुणलावण्याची खाणी, खान आहे गुणाची तो खान. खान म्हणजे कळते ना, क्वारी क्वारी खदान, गुणाची खान ज्याच्यात आहे असा गुणवर्य असलेला भगवान, त्याच्या गुणानं आम्ही मोहित झालो आणि आमचं मन त्यांना वेधून घेतलं. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. आणि मग असं सर्व झाल्यामुळं परिणाम असा झाला महाराज का आमच्या मनामध्ये फक्त तोच रंगला, तोच रंगला, त्याच्या रंगात आम्ही रंगून गेलो. एक गोष्ट सांगू का, आमच्या पांडुरंगाचा रंग काळा आहे आणि संसारातले आपले रंग चित्र विचित्र आहेत, आहे की नाही? आपण काय एका रंगाचे आहो का हो? बेरंग आहे आपला संसार चाललेला. आपल्या वागण्यात अनेक रंग, आपले अनेक ढंग, अनेक छंद, आणि अशा प्रकारे अनेक रंग, अनेक ढंग, अनेक छंद असल्यामुळे, अनेक रंग, अनेक ढंग, अनेक छंद असल्यामुळे त्या ठिकाणी महाराज भगवंताच्या रंगात आम्ही कसं रंगून जाणार? माऊली ज्ञानोबाराय तर म्हणतात की पांडुरंगी मन रंगले, आणि मग पांडुरंगी जर मन रंगले तर आमचे एवढे चित्र विचित्र असलेले अनेक विध असलेले रंग त्या रंगामध्ये मिसळणार कसे? हाही एक विचार करावा लागेल की नाही? एक सांगू का तुम्हाला, मी बोलू ना, पांडुरंगाचा रंग काळा आहे आणि कुठलाही रंग असू द्या, पिवळा पिवळा, निळा, हिरवा, लाल, काय असेल, पांढरा, कुठलाही रंग असू द्या, पण त्यावर काळा रंग मारला ना की सर्व रंग जातात. कळलं का तुम्हाला? कोणाचा लाल रंग आहे, कोणाचा हिरवा आहे, कोणाचा पिवळा आहे, कोणाचा सेंद्रिय आहे, कोणाचा काय म्हणतात त्याला, काय अनेक असू द्या, मला काय नावाचं काही घेणं देणं नाही, कुठलाही रंग असू द्या, पण त्या रंगावरती जर काळा रंग मारला ना तर जुना रंग राहत नाही. पिवळ्या रंगावर काळा रंग मारा, राहतो का पिवळा? पांढऱ्यावर काळा मारा, राहतो का? नाही ना. का?
अहो, आमच्या भगवंताचा रंग काळा आहे, त्याच्यामुळे आम्ही कितीही चितरंगी पतरंगी बहुरंगी असलो तरी तो आपला रंग आमच्यावर लावेल ना, आम्ही त्याच्या रंगात रंगून जाऊ. पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधले, गोविंदाचे गुण वेधले, पांडुरंगी मन रंगले. अशा प्रकारे पांडुरंगाच्या रंगामध्ये आम्ही रंगून गेलो. म्हणून आमच्या जीवाची आवड अशी आहे की पंढरपूरला जावं. पंढरपुरा नेईन गुढी, माझे जीवीची आवडी, पंढरपुरा नेईन गुढी, असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. आणि आपला विषय इथपर्यंत येऊन ठेपला होता. थोडस <clears throat> आणखी मी पांडुरंगी मन रंगले मध्ये रंगलो म्हणून थोडा विस्तार त्याचा झाला. <clears throat> किती वेळ हो महाराज, किती वेळ, किती वेळ रंगायचं, किती वेळ तुमचं मन या पांडुरंगाच्या गुणाने वेधून घेईल. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, हो याला वेळ काळ काय सांगू तुम्हाला. हा जागृती सुद्धा आहे, स्वप्नी सुद्धा याच्याच रंगात आम्ही रंगतो, जागृती सुद्धा याच्याच रंगात रंगतो, सुषुप्ती सुद्धा याच्याच रंगात रंगतो. जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे. जागृती म्हणजे जाग असताना, जाग असतानाही आम्हाला देवच दिसतो, जाग असताना ह्या पांडुरंगाचाच भाव आमच्या मनामध्ये असतो. विठ्ठल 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 हेच आमचं भजन चालते. स्वप्नामध्ये, स्वप्नातही आम्हाला तेच दिसते. असं म्हणतो ना आपण, मनी वसे ते स्वप्नी दिसते. जागृतीत जर धनाचं चिंतन असलं तर स्वप्नातही धनच दिसते. जागृतीत जर विषयाचं चिंतन असलं तर स्वप्नातही विषयच दिसतो, नाही का? जागृती, स्वप्नी आणि सुषुप्ती. सुषुप्ती म्हणजे जागृतीतही नाही आणि स्वप्नातही नाही, गाढ झोपेत असतो महाराज, सुषुप्ती अवस्था, त्यातही देवच दिसते. हो हो, त्यातही देवच दिसते. जागृती स्वप्नी सुषुप्ती, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे. नाठवे म्हणजे आठवत नाही. आम्हाला जागृती स्वप्नी सुषुप्तीमध्ये दुसरं काहीही दिसत नाही, एकच भगवंत दिसतो, पांडुरंग दिसतो, विठ्ठल दिसतो. एक अभंग आहे बघा तुकोबारायचा. हा, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग. जागृत अवस्थेमध्येही देवच आहे, पांडुरंगच दिसतो आणि स्वप्नावस्थेमध्येही आम्हाला पांडुरंगच दिसतो. म्हणजे मी जो प्रश्न इथे जो उपस्थित झाला होता की किती वेळ तुमचं मन वेधून घेणार, किती वेळ तुम्ही त्याच्या भजनामध्ये रंगणार, किती वेळ गोविंदाचं तुम्ही वेधन तुम्हाला लागणार, तर त्याचं उत्तर माऊली ज्ञानोबारायांनी या तिसऱ्या चरणामध्ये दिलं की जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे. जागृत अवस्था असू द्या, स्वप्नातली अवस्था असू द्या की सुषुप्ती अवस्था. आता बघा, मी आता एक पैसेवाल्याचं, एका शेठचं उदाहरण तुम्हाला सांगितलं की त्याला जागृत अवस्थेत पैसे दिसतात, मी समजू शकतो. एवढा गल्ला झाला, एवढा गल्ला झाला, साहजिक आहे व्यवहारामध्ये, आपल्या संसारामध्ये हे सर्व चालते हो. एवढी कमाई झाली, एवढी कमाई झाली. एखादा ऑफिसर जो वर कमाई करतो ना, त्याला दर महिन्याला 20 लाख मिळतात म्हणे. आपल्याला काय करावं लागतं, 1 करोड मिळू द्या ना, तर 15-20 लाख, 15-20 लाख त्याला ते स्वप्न जागृत अवस्थेमध्ये महिन्याला मिळतात आणि मग स्वप्नात सुद्धा त्याला तेच दिसतात. याचा खर्च करावा कुठे मिळालेल्या पैशाचा? स्वप्नातही तेच. आणि म्हणते स्वप्नही नाही, जागृतीतही नाही. हा झोपला ना तो अधिकारी का रात्री असे असं असंच करत होता म्हणे. एक असं असं करत होता म्हणजे काय, अहो पैसे मोजत होता. कधी जागृतीत नाही, नाही जागृतीत नव्हता, जागा नव्हता तो. मग स्वप्न होता का त्यांना? नाही, स्वप्नही नव्हतं, गाढ झोपेत सुद्धा नुसतं पैसेच मोजत होता. याला म्हणतात सुषुप्ती अवस्थेमध्ये सुद्धा त्याचंच ध्यान. कशाचं? पैशाचं. जागृतीतही पैसा, स्वप्नातही पैसा आणि सुषुप्ती अवस्थेतही पैसा. हे जसं त्या धनाच्या लोभी असलेल्या माणसाला वाटते, दिसते, तो जसं जगतो तसं संत महात्मे मात्र या पंढरीसाठी, पंढरीनाथासाठी, त्यांना पंढरीनाथाशिवाय दुसरं काही दिसतच नाही. मग ती अवस्था जागृत अवस्था असो, स्वप्नावस्था असो की सुषुप्ती अवस्था असो. म्हणून माऊली ज्ञानोबाराया अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला सांगतात, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे. महाराज म्हणतात अवस्था कुठलीही असू द्या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृत अवस्थेमध्ये पांडुरंग, स्वप्नातही पांडुरंग, आम्हाला तेच दिसते, तेच दिसते. आता गंमत अशी आहे, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे आणि मग पाहता रूप आनंद साठवे. आणि मग त्याचं रूप बघितल्यानंतर तो आनंद मनामध्ये साठवल्या जातो, कारण तो आनंद रूप भगवान आहे ना हो.
भगवंत आहे कसा तो पंढरीचा? आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगी यांचे. तो आनंद स्वरूप आहे, तो नित्य रूप आहे, तो निरामय आहे. आणि म्हणून असा आनंद रूप असलेला भगवंत साठवून ठेवल्या जातो. महाराज म्हणतात पाहता रूप आनंद साठवे. त्याचं रूप बघितलं, त्याचं दर्शन झालं की आनंद आमच्या हृदयामध्ये साठवतो. महाराज काय सांगू, तशीच संतांची भाषा आहे का हो? आजी आनंदुरे आजी परमानंदुरे, आनंद न समाये मेदिनी. हा आनंद तुम्हाला सांगू का, आनंद नुसतं परमार्थातच मिळतो महाराज. संसारामध्ये आनंद शक्यच नाही. आनंदाचा भास होतो, आनंद मिळाल्यासारखा वाटतो, पण तो आनंद नसतोच, कारण तो मिळाला की त्याच्या पाठीमागे दुःख आहेच. म्हणून पारमार्थिक आनंदाचं वर्णन करत असताना माऊली म्हणतात, आमच्या जागृती स्वप्न सुषुप्तीमध्ये फक्त आणि फक्त पंढरीचा पांडुरंग असल्यामुळे काय होतं, पंढरीला गेलो, त्याचं दर्शन घेतलं की काय होते, पाहता रूप आनंद साठवे, पाहता रूप, पाहता रूप आनंद साठवे, पाहता रूप आनंद साठवे, पांडुरंगी मनरंगले. आणि मग त्याचं रूप आठवलं, त्याचं रूप साठवलं आणि त्याला डोळ्यांनी भरवून पाहिलं. महाराज डोळ्यांनी भरवून त्याला पाहायचं, त्यासाठीच तर पंढरीला जायचं ना. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा रे, मला मनापासून असं वाटते, माझ्या मनाची आवड आहे की माझ्या मनापासून, माझ्या जीवापासून, माझ्या जीवीची आवडी काय आहे, तर माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. असं आहे. या अभंगावर चिंतन करत असताना आपण मागच्या भागामध्ये जे चिंतन केलं त्यालाच थोडं कंटिन्यू या भागामध्ये करण्याचा प्रयत्न केला. आणखी थोडं चिंतन या अभंगावरच बाकी आहे. प्रकर्षाने एक चिंतन मला असं वाटतं आणखी आपण करायला पाहिजे या अभंगावरचं. तसं आताच आपण चिंतन करू शकतो, पण थोडंसं चिंतन वेगळं एक शंका म्हणून केलं पाहिजे की माऊली ज्ञानोबारायांसारखी ज्ञानी पुरुष सुद्धा आवड व्यक्त का करत असावे आणि माऊलींनी आवड व्यक्त करावी का, याचं थोडं आपल्याला चिंतन करावं लागेल आणि ते चिंतन आपण पुढच्या भागामध्ये करूया. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबू. माझे जीवीच्या आवडी पंढरपुराने न गुडी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे, पाहता रूपानंद साठवे. या तीन चरणाचा आपण विचार दोन भागामध्ये झाला. उर्वरित एक चरणाचा विचार आणि थोडं माऊलींची आवड, ज्ञानी पुरुषांनाही आवड शिल्लक राहते का याचा थोडा विचार करायचा आहे. तो विचार आपण पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि वारी निमित्तानं सर्व वारकऱ्यांच्या चरणी दंडवत. एकदा सर्व संतांचं भजन करूयात. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री गणाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.